मंडळी, जय जवान जय किसान. आपण कडेगाव तालुका सांगली जिल्ह्यातील अमरापूर फाटीवरती आलोय. महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध फाटी आहे. बैलांना पळण्यासाठी जी एक प्रसिद्ध फाटी म्हणतो आपण, आगळपगळ अशी फाटी आपल्या सर्वांना माहिती आहे. अनेक मैदानं या फाटीवरती होत असतात. आज आपण या फाटीवरती जी मैदानं होणार आहेत, दोन मैदानं होणार आहेत. दिनांक 30 तारखेला, आता येणाऱ्या 30 जुलैला एक बिनजोडचं भव्य आणि दिव्य मैदान पार पडणार आहे. ते मैदान सुद्धा आपण आढावा घेणार आहे. त्याचबरोबर एक दुसरा एक बैल असं 7 ऑगस्टला याच फाटीवरती मैदान पार पडणार आहे. दोन्ही मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. संपूर्ण कमिटी आपल्या बरोबर आहे, तसेच तुषार पैलवान आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण या मैदानाचा आढावा घेऊया. ते प्रथम नाव सांगा आपलं.
नमस्ते, विलास शंकर मोरे.
काय सांगताल, मैदान कशा निमित्त आहेत? सर्वात प्रथम आपण बिनजोडच्या मैदानाविषयी माहिती जाणून घेऊया.
मैदान परवाना अक्षय शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पॅटर्न पर्व पहिलं, हा पहिलं मैदान भरत आहे आणि ह्या हा, पहिलंच भरते.
बिनजोडचं पहिलं तिथं भरतं.
आणि हा प्रत्येक वर्षी पण बिनजोडचं मैदान पलवानच्या वाढदिवसानिमित्त होणार आहे ते ह्याच फाटीवर.
म्हणजे पर्व पहिलं आहे आणि इथून पुढे सुरुवात होणार आहे.
हा, इथून पुढे सुरुवात. तर पैलवान पॅटर्न अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमान अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुंबई, ठाणे, रायगड, पालघर यांच्या सर्वांच्या म्हणजे महाराष्ट्राच्या बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार अतिशय नियमाचं काटेकोरपणे पालन करून कुठल्याही बैलधारकावर किंवा गाडी मालकावर, ड्रायव्हरवर कुठलाही अन्याय ह्या कमिटीकडून होणार नाही याची परिपूर्ण जबाबदारी आणि नियमांचं पालन करून हे मैदान बिनजोडचं होणार आहे. तर ह्या मैदानासाठी सर्वांनी इथं बहुसंख्येने उपस्थित देऊन या संधीचं सोनं गाडी मालकांनी करावं एवढी मी कळकळीची विनंती करतो.
सर्वांनी
आणि याच्या पुढील बक्षीसचा जे हे आहे, पॅटर्न आहे, ते आमचे ज्येष्ठ पैलवान सांगतील पुढं, ते बोलतील.
म्हटलं तर आपल्याकडे बिनजोडचं थोडं आयोजन कमी होतंय आणि खऱ्या अर्थानं माणसांना आता भरपूर बैल झाल्यामुळे गुलाल मिळत नाही. बिनजोड म्हटलं तर गुलाल एका गाडीत बाबा गुलाल मिळतोय. काय सांगचाल हे बिनजोडचं आयोजन किंवा याच्याविषयी?
आता प्रथमतः काय झालं ते 8 दिवसापूर्वी आमची ही ही पैलवान गँग आली, मला म्हणली बिनजोडचं मैदान टाकतोय. मला गेल्या वर्षीपासून आता खरं सांगायचं, आपण 3 फेऱ्याचं मैदान घेतोय, पण मला बिनजोडचं बैलाचं मैदानचं काय होतंय वाटतंय, जेवढ्या गाड्या येते त्या शेवटपर्यंत सकाळी येते त्या संध्याकाळी जाताना समधीच गुलालातनं जाते ती, त्यामुळे बिनजोड खरंच बरं वाटतंय. गाड्यांची अडकाअडकी होत नाही. ते 8-10 दिवसापूर्वी मला म्हणली होती आम्ही मैदान टाकतोय तुषार भाऊ तिचं, ठीक आहे म्हणलं टाका चालतंय म्हणलं, पण ती बिनजोडचा ती एक मला बरं वाटलं की गुलाला समधीच राहते ती. त्या पद्धतीनं मग 30 तारखेला इथं हा अमरापूरची फाटी समजायला माहित आहे, अमरापूरच्या फाटीला 30 तारखेला बिनजोडच्या मैदानचं नियोजन केलंय. तर ह्या मैदानाला सर्वांनी उपस्थित राहावं ही एक विनंती. तसंच आमचे मित्र विजूभाऊ जे मार्गदर्शक आमचे होते पहिल्यापासून, प्रेमाचा आमचा म्हणजे पहिल्यापासून आपलं एक 10 वर्ष झाला आमचा इकडे कडेगावला संबंध आहे. विजूभाऊंचं आणि आमचं पहिल्यापासून प्रेमाचा संबंध, नातेमित्र मैत्रीचा संबंध. विजूभाऊंच्या पुण्यतिथी निमित्त 7 तारखेला दुसऱ्या बैलाचं नियोजन एक केलेलं आहे हिनीच. दुसरा बैल मैदान आहे, त्याचं पण 71,000 रुपये पहिलं बक्षीस आहे. दुसऱ्या मैदानाला 71,000, 51, 31, 21, 15 असं जो आपला सिरियल असतो त्या पद्धतीनं रिसर रिसर असं बक्षीस ठेवलेली आहे तिने. मैदान रिसर होणार, रास्त होणार, समध्यांचं या मैदानाला सहकार्य राहणार आहे.
आता दोन्ही मैदानाचं नियोजन आणि नोंद, जे 7 तारखेचं मैदान आहे, नोंद चालू झाली किंवा कसं काय?
आता काय झाला विषय थोडं, ह्या मैदानाला म्हणजे निघत होते लॉट लेट निघायचं, ही ती ही मायापाशी आलेली होती. यांना सांगितलं होतं, जर तुम्ही ती मैदान घेत असला, आता समजा आपल्या महाराष्ट्रात चाललंय तसं, ह्याचं लॉट संध्याकाळी आदल्या दिवशीच निघणार आहे ते 100%. त्यामुळे बैलगाडी मालकांनी तेवढं फक्त करायचं, आदल्या दिवशीपर्यंत नोंद संपवायचे. आदल्या दिवशी 8 वाजता, म्हणजे 6 तारखेला 8 वाजता लॉट निघणार आहेत आपल्याला त्या दुसऱ्या मैदानचं.
आणि बिनजोड संदर्भात काय वेगळी नियमावली?
बिनजोडच्या संदर्भात यांनी काय सिस्टीम केलेली आहे, बिनजोडला लाखाची किती बी शर्यत असू द्या, 1000 रुपये कटिंग ठेवलेला आहे. म्हणजे आपली तुम्ही 500ची शर्यत असू द्या, नाहीतर 1 लाखाची शर्यत असू द्या, 10,000ची, 1000 रुपयाची पावती फाडायची आणि त्यांनी खाली जाऊन शर्यत आपली सोडायची, असं केलेलं आहे यांनी. म्हणजे कुणाला काही कमी जास्त असं काही ठेवलेलं नाही, असं नियोजन केलं इथं.
ते नियमावलीनुसार आहे ना सर्व?
हो, नियम, हा, नियमावलीनुसारच आहे. बाकी सर्व नियम आहेत ते जिथल्या तिथंच, म्हणजे काय हुशार पंच हे आहेत याला. दुसरा फक्त जे आपलं जे कटिंगचा विषय असतो तो फक्त आपला 1000 रुपयांनी ठेवलेला आहे.
त्याचबरोबर आता फाटीचा पल्ला किती आता सध्याला इथं?
आता ह्या फाटीचा पल्ला म्हणलं तर 1000 फूट म्हणलं तर पल्ला आपण ठेवू शकतोय. फाटी चांगली आहे, फाटी पाहिजे तेवढा पल्ला ठेवू शकतोय. बिनजोडच्या प्रमाणे ह्या फाटीला पल्ला राहणार 900, 950, 1000 पल्ला राहणार.
म्हणजे बिनजोडच्या मैदानाला जास्त राहणार?
हा, जेवढा तर ज्या पद्धतीने असतो तेवढा राहणार बिनजोडला. दुसऱ्याला जे पहिल्यापासून इथं जी होते ती ती कच्चा इथे त्या पद्धतीनं दुसऱ्यालाही राहणार.
काय आव्हान करचाल बैलगाडी मालकांना नोंद करण्यासाठी?
बैलगाडी मालकांना तर हेच आव्हान आहे, दोन्ही पण मैदानाला मैदान रिसर रास्त होणार, फाटी चांगली आहे, पावसाचं ताप नाही. दोन्ही पण मैदानाला बैलगाडी मालकांनी उपस्थित राहून सहकार्य करावं.
आता सगळीकडे महाराष्ट्रात पाऊस चालू आहे, पण फाटी सुकली.
हा, फाटी चुकली. आता आज तुम्ही बघून आला तर कडेगाव तालुका त्या म्हणजे बाबतीत नव्हता. आम्ही खटाव, आता आज आपण खटाव तालुक्यात आपल्या बाईट घेत आलो. समजा खटाव तालुक्यात बऱ्यापैकी पाऊस नसतो, हिथं पाऊस असतो. ह्या वर्षी हिथं पावसाने साथ दिलेली आहे चांगले यांना. आता बऱ्यापैकी पाऊस म्हणजे काय आलं, उन्हाळ्यात जास्त पडल्यामुळे, मेच्या ह्याच्यामुळं मला वाटतं पाऊस म्हणजे मापात पडतोय आता ह्या पावसाळ्यात, असं झाले. आणि जरी काय पावसाची जरी काय अडचण आली तरी बी ती आपलं सुचवली जाणार आपल्याला, आपलं ऑनलाईन सुचवतील, काय अडचण नाही.
सांगचाल मैदानाविषयी?
मैदानाबद्दल काय नाही, मैदान हे दोन्ही रास्त होणार, पुन्हा कुठल्याही बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही आणि मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार आणि कुठल्याही बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही. सर्वांनी पारदर्शक मैदान होणार. सर्वांनी बैलगाड्या नोंद करून सहकार्य करायचं आहे. 6 तारखेला 8 वाजेपर्यंत नोंद करून घ्या. 8 वाजता बरोबर गट पडतील.